मी आई वडील आणि छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगतो, उदयनराजे महाराजांचा विषय निघाला तेव्हा मनोजदादा म्हणाले, मी जर फुकलो असतो तरी राजे पडले असते. असा गौप्यस्फोट करणारे आणि Manoj जरांगे यांना थेट शिंगावर घेणारे Barshi चे आमदार Rajendra राऊत हे कोण आहेत तेच बघू. नमस्कार, आपण पाहत आहात Vishaych Khas. तर मंडळी, सोलापूर जिल्ह्यातील बार्शी हा एक तालुका आहे. बार्शी तालुक्याला एक ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. एकादशीला जावं पंढरपुरी आणि बार्शीला जावं म्हणजेच द्वादशीला जावं बार्शीला असं वारकरी संप्रदायात म्हटलं जातं. बरं असो, तर मंडळी, बार्शी हे मराठवाड्याचं प्रवेशद्वार आहे असंही म्हटलं जातं, कारण बार्शीपासून साधारण वीस किलोमीटर अंतरावर मराठवाडा सुरू होतो. बार्शी मतदारसंघ हा लोकसभेला मराठवाड्यातील उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात येतो. तर एकोणीसशे नव्याण्णव पूर्वी माजी आमदार व माजी राज्यमंत्री दिलीप सोपल यांचं बार्शी मतदारसंघावर एक हाती वर्चस्व होतं. त्याचबरोबर जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, बाजार समिती अशा सर्वच सत्ता केंद्रांवरती सोपलांची सत्ता होती. सोपल यांच्या वाढत्या प्रभावामुळं बार्शीत सोपल यांच्या कार्यकर्त्यांची गुंडगिरी व दहशत वाढत चालली होती. त्याच वेळेला Rajendra राऊत हे ते ज्या भागात राहतात त्या राऊतचाळ प्रभागातून नगरसेवक म्हणून निवडून आले होते. परंतु सोपल यांचा बार्शीत त्यावेळी एकछत्री अंमल होता. सोपल यांच्या वाढत्या प्रभावाला राऊत यांनी हादरे द्यायला सुरुवात केली ती बार्शी नगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून. Rajendra राऊत यांनी नगरपालिका निवडणूक स्वतःचं पॅनल उभा करून जिंकली आणि सोपल गटाला मात देत नगराध्यक्ष बनले. तेव्हापासून Rajendra राऊत आणि सोपल गट एकमेकाविरोधात आले. बऱ्याच वेळा राऊत आणि सोपल गटातील कार्यकर्त्यांमध्ये मारामारी, खून होण्यापर्यंतच्या घटनासुद्धा घडल्या. एकोणीसशे नव्याण्णवला पहिल्यांदा Rajendra राऊत यांनी दिलीप सोपल यांच्या विरोधात विधानसभा निवडणूक लढवली, परंतु राऊत यांचा निसटता पराभव झाला. राऊत यांनी निवडणुकीत गैरप्रकार झाला यावरून सोपल यांच्या निवडीला हायकोर्टात आव्हान दिलं होतं, परंतु हायकोर्टाचा निकाल हा सोपल यांच्या बाजूने लागला. परंतु मधल्या काळात राऊत यांची बार्शीच्या राजकारणात ताकद वाढत गेली. राऊत यांनी स्वतःचं कार्यकर्त्यांचं जाळं तालुक्यात उभा केलं. दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीत Rajendra राऊत शिवसेनेच्या धनुष्यबाण या चिन्हावर पुन्हा निवडणूक रिंगणात उतरले.
समोर होते मंत्री दिलीप सोपल. यावेळी मात्र राऊत विजयी झाले आणि बार्शी तालुक्यात पहिल्यांदा शिवसेनेला विजय मिळवता आला. पुढे माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांनी शिवसेना सोडल्यानंतर Rajendra राऊत राणेंसोबत गेले, परंतु पुढील विधानसभा निवडणुकीत राऊत यांचा सोपल यांनी पराभव केला. मागील निवडणुकीत राऊत अपक्ष म्हणून निवडून आले असले तरी त्यांनी भाजपला पाठिंबा दिला आहे. त्यामुळे बार्शीची जागा महायुतीमध्ये भाजपकडे असण्याची शक्यता जास्त आहे आणि उमेदवारसुद्धा Rajendra राऊतच असणार अशी चर्चा आहे. परंतु जातीय समीकरण पाहिलं तर सोपल येतात लिंगायत समाजातून आणि लिंगायत समाजाचं बार्शी शहरात मतदान मोठं आहे, परंतु ग्रामीण भागात लिंगायत समाजांची लोकसंख्या जास्त नाही. तेव्हा सोपल यांचं राजकीय गणित लिंगायत, मराठा, दलित आणि मुस्लिम यांच्यावर अवलंबून आहे. तर राऊत यांना मराठा, दलित, धनगर, मुस्लिम यांच्यावर अवलंब अवलंबून राहावं लागतं. तेव्हा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत जरांगे फॅक्टर जर बार्शीत चालला तर मात्र राऊत यांचा विधानसभेत जाण्याचा मार्ग कठीण बनू शकतो. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा.